मजुरांच्या जीवाशी खेळ, दारव्ह्यात शासकीय संच वाटपात मोठा गोंधळ. दारव्हा यवतमाळ येथील शंकर जिनिंग परिसरात इमारत व इतर बांधकाम कामगार विभागामार्फत सुरू असलेल्या साहित्य वाटप केंद्रावर मजुरांचे प्रचंड हाल होत असल्याचा प्रकार समोर आला आहे. गृहोपयोगी भांडी आणि सुरक्षा किट मिळवण्यासाठी कामगारांना आपला जीव धोक्यात घालावा लागत असल्याचा आरोप होत आहे. उपाशीपोटी रांगा. कडाक्याची थंडी आणि दुपारचं कडक ऊन असूनही गरोदर महिला, लहान मुले आणि मजूर तासनतास रांगेत उभे राहत आहेत. पिण्याचे पाणी, सावली आणि बसण्यासाठी कोणतीही व्यवस्था नसल्यानं मजुरांचे हाल होत आहेत. या नियोजित गोंधळात कुणाच्या जीविताला धोका निर्माण झाला तर त्याला जबाबदार कोण, असा संतप्त सवाल बहुजन मुक्ती पार्टीचे लोकसभा प्रभारी माननीय बिमोद मुदाने यांनी उपस्थित केला आहे. जिल्हाधिकारी आणि लोकप्रतिनिधींनी या प्रकरणात तात्काळ हस्तक्षेप न केल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आलेला आहे. ही माहिती भारतीय बेरोजगार मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष भुवन मुनेश्वर यांनी प्रसिद्धीस दिली असून कामगारांना सन्मानानं साहित्याचे वाटप करण्याची मागणी होत आहे.
मुदाने, बहुजन मुक्ती पार्टी लोकसभा अध्यक्ष, यवतमाळ वाशिम तथा प्रभारी दारव्हा दिग्रस नेर विधानसभा मतदारसंघ. मी सध्या उभा आहे हे शंकर जिनिंग दारव्हा येथील हे स्थळ आहे आणि येथे किचन शेड वाटपाचा कार्यक्रम आहे आणि रात्रीच्या महिला या ठिकाणी रात्रीच्या दहा वाजतापासून इथे हजर झालेल्या आहेत आणि अजूनपर्यंत त्यांचा नंबर आणखी लागायचा आहे. परंतु किचन शेड वाटप वाटप करत असताना यांच्यासोबत रात्रीच्या वेळी काही अनुचित प्रकार झाल्यास किंवा हे उन्हाच्या कडाक्यामध्ये आता इथे थांबलेले आहेत आणि यांच्या यांच्या आरोग्याची काळजी कोण घेणार आहे, ह्या प्रश्न मी माननीय मुख्यमंत्री तसेच या बांधकाम विभागाच्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.